Yes sir, yes sir. Yogesh भाई आहेत आपले, ते आपल्याला पूर्ण गाईड करायचं. आपण बिस्किट टाकला होता ह्याला. हा जोशी भाऊ ह्याची पाय पाय सटासट निष्ठाले तुझं. आम्ही ह्या ठिकाणी आता रूम सोडणार आहोत, कारण आमचं सगळं झालं इथलं.
काय देऊ चपलीवर?
आता जायचं कळसुबाईला. आज रात्री कळसुबाईला जाऊन तिथंच रात्री कॅम्प करायची. तर ऋषी भाऊ, रुद्रभाऊ, आपलं मत काय या गोष्टीवर?
काय नाही, भंगार गोळा करायला लावू, नंतर पाण्या भरायला पाहिजे नाही का? नंतर महाग भेटते, पन्नास रुपयाला बाकी आहे.
हा भाऊ बोली पन्नास रुपयाला बॉटल या म्हणून आम्ही इथूनच बॉटल्या भरून घ्यालो. भावांनो, आता आपण पोहोचलो इथं बारी नाही
बारी
एवढा मोठा
बे,
बारी नाही, सॉरी सॉरी
लेट गाव.
घोटी, घोटीमध्ये, घोटी या गावात पोहोचलो.
मोठी
ऋषा फ्रेम आले का बघ बरोबर तू फोटो
अबे मला वाटतं तेवढं मोठा हा काय दिसायला बघ सगळं बरोबर
बराबर आहे.
काळा दिसू जा.
आहे.
हा तर इथं पोहोचलो. किती किती वाजता निघालता भाऊ आपण रूमच्या बाहेर?
भाऊ रूमचं माहित नाही, पण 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 रि- रित्यापेक्षा मोठा तरी तो.
भाऊ माय
हो
बघतो अगोदर अगोदर बघतो.
हा तर भाऊ भाऊ इकडे भाऊ आपण किती वाजता निघालो रूमवरून?
राहू दे रे बाबा, आता विसरून गेलो. मागच्या जन्मात निघायला वाटले मला.
भाऊ आम्ही निघालो दहा वाजता रूमवरून. आणि इथं किती वाजलेत आता? साडेचार वाजले का?
चार चार
चार वाजता आम्ही इथं पोहोचलो, म्हणजे घाटीमध्ये. म्हणजे फक्त साठ किलोमीटर आम्ही ट्रॅव्हल केला. ते बी किती घंटे झाले रे? चार आणि दोन सहा घंट्यात. सहा घंट्यामध्ये आपण आम्ही इथं हे केला. जर तुम्ही कोणी येत असेल तर लवकर रूममधून निघायचं सात आठ वाजता. आणि तर भावांना आम्ही आता इथे विचारलो की बसला किती तिकीट आहे, तर त्यांना म्हणलं चाळीस रुपये. आणि बाहेर ऑटोला विचारायला गेलो ते किती म्हणले आता?
सहाशे सहा जण एक आठ ओमनी म्हणल्यावर हजार.
हा सहा जण एका ऑटोमध्ये ओमनी म्हणलं तर हजार रुपये. बघा भाऊ इथं इतकी कंडिशन आहे, इतकी रूट.
इतकी लूट चालू आहे भाऊ, काहीतरी आव- आवाज उठवला पाहिजे यावर.
यावर आवाज उठवा भाऊ तुम्ही, मंत्रालयात गोष्ट गेली पाहिजे.
ह्याच्यापेक्षा जी मोठी सगळ्यात जास्त गोष्ट आहे ती म्हणजे इथून तुम्हाला दिसत आहे की नाही की पुरुषांसाठी
हा हा ती ती जी बाथरूम आहे ना भाऊ, कधी यूज करू नका भाऊ तुम्ही आला तरी इथं.
तिथून जर आलात आणि जर एक्सपिरियन्स तुम्हाला एकदम फ्रेश व्हायचा तर तिथे जाऊ शकता.
भाऊ भाऊ उलटा करतात लोक.
भाऊ वापस गेली, रिटर्न रिटर्न.
अरे रिटर्न गेली आमची, रिटर्न आली आली.
कुछ नहीं होता, अपना के लिए आया था. You all are ready to.
ये तो सीधा जंगल में करेगा गाइस,
हाँ ये तो जंगल में करेगा
और फिर बिबट्या इसके साथ.
और धोंडे से धोंडा यूज करेगा ये. इथं पोहोचलो आता बारी या गावामध्ये आणि असा व्ह्यू आहे म्हणजे इथं खतरनाक. ही बघा आपले पोरं चाललेत समोर आणि हा व्ह्यू, आ हा ही व्ह्यू, ही जर व्ह्यू आहे आम्हाला क आता इथं कोणता आहे, ए कोणता आहे काय माहिती आहे का इथं? इथं माहिती आहे का कोणतं काय? आम्हाला कोणालाच माहित नाही इथं कोणता गड आहे काय नाही. कळसुबाई शिखर
तिथे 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 हे लागेल.
का?
हा तर बघा आता इथं असा म्हणजे एकदम असं रिलॅक्स वाटायला, कायच टेन्शन नसल्यासारखं. तर ते काका आपल्याला टेंट देतो म्हणलेत, तर त्यांना विचारून बघूत आता का फुकटात नाही, फुकटात घ्यायला देते, कमी पैशामध्ये लावतो म्हणलेत.
देतो म्हणजे फुकटात नाही रे बाबा.
तर बघू आता.
कॅम्पिंग टेंट अवेलेबल इथे लिहिले.
इकडं कळसुबाईच्या ट्रेकला आमचं सगळं खाणं पिणं वगैरे झालं, टेंट झाला, बॅगा फक्त आम्ही तीन घेतला, बाकी सगळे ठेवला इथंच. आणि इथून जायचं आता असं, इथून आम्ही निघालो सध्या. बघू आता. तर किती वाजले तर टाइम किती झाला
टाइम व्हायला पाच अकरा, सहा अकरा, सहा अकरा.
आता? तर सव्वा सव्वा सहा. अरे बाप,
सनसेटच झाला इथं.
बॉटल एकच.
तो दत्तू
टाक ना काढतो. तर इथून चालला आता, बघू आता वरी. आता तर इथंच सव्वा सहा वाजले, आता वरी काय होतंय काय नाही काहीच माहित नाही. तर बघू, मी तुम्हाला अपडेट देत राहतो ह्याच्यामध्ये काय काय नाही. आम्हाला पाचशेमध्ये टेंट भेटला, मॅगी मस्त केली ती काकून, मॅगी भेटली, बॅगा तिथंच राहिल्या आमच्या. टेंट तिथं असं आहे, टेंट घेतला हो तर तुमच्या बॅगा इथं राहून जातील. म्हणजे एक दोन बॅगा घ्यायच्या आपण, जे कामाचं आहे खायचं वगैरे, आणि सगळ्या बॅगा इथंच ठेवून टाकायच्या. तर आम्ही तेच केला होता, इथं ठेवून टाकलं. Yes sir, yes sir. हे ऋषा,
अरे बेटा,
तर आम्ही आता एक कळसुबाईचा अर्थ
कळसुबाईच्या अर्ध्या ठिकाणी आलेलो आहोत.
तुम्हाला जर वाटत असेल अंधारातून आवाज येत असेल तर <laughs> भूत बोलला.
नाही हा भाऊ, कारण इथं भूताचं प्रमाण जास्त आहे.
हा
हे असले जनावर आहे तिथं. याच्याकडे दाखव बॅटरी, इथं इथं दिसत ना आले.
ए भूत देखना है गाइस,
हसवलो हसवल
हा भूत देख ना, बंद करतो बॅटरी.
गाइस भूत देखना है. बंद कर, बंद कर, बंद कर.
नको, इकडे लाव, इकडे लाव, हे इकडे दाखव.
झाप बॅटरी झाप, भूत दिसते.
हा तर आता आमचा अर्धा एक किलोमीटर ट्रेक झालाय आणि घामानं पूर्ण ओलेपीच झालो आम्ही. आता
ओले पिच झाला. हे छान.
स्वेटर घातलं होतं म्हणून वरला पीस झाला आता. आणि ही बॅग तर बॅग तर आहे, इकडे दाखव, बॅग तर आहे आपल्याकडं, बॅटरी पण आहे त्याच्याकडं, दुसरी एक बॅटरी आहे त्याच्याकडं.
एक गावरान तडका. नहीं नहीं, सुबह अगर संडास दगड़ से पूछेंगे.
आणि आ, इथं पाय पण खूप सरकार आहेत असे, पूर्ण माती आहे म्हणून पाय निसतारेत.
नहीं, डोंडे से पूछेंगे.
तर आता बघू उद्या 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 नाही वरी गेल्यावर आपण टाइम लॅप्स लावून तुम्हाला टेंटचं हे करू होता.
ये तो व्हिडिओ होते.
तर हा आपला भाऊ आहे सोबत आपल्या मागी थांबाला आहे. चला तर भावानो, आता जवळपास अर्धा ट्रॅक कंप्लीट झाला आमचा. आणि हे जे डॉगेश भाई आहेत आपले, ते आपल्याला पूर्ण गाईड करायचं. आपण बिस्किट टाकला होता ह्याला, तर त्याने बिस्किट पण खाल्लं नाही आणि काहीच नाही. ते पूर्ण आपल्याला गाईड करायले. आणि आमची एक बॅटरी तर मधून मधून बंद पडाली.
आता काय करावं काय नाही काय कळना, बॅटरी तर बंद पडाली सगळी. ही आपले डॉगेश भाई. आम्ही आता जवळपास आलो, आता आम्ही बनेलो राहू, जाऊ द्या ते इथे सोडा. आणि हा जोशी भाऊ ह्याची सर पाय पाय सटासट निष्ठाले दोघं, तशी माझे पण निष्ठालेत. आता अँगल बघ की,
मस्त आहे भाऊ.
हा माझे तर निष्ठाचलेत, पण हा माझ्या समोर आहे, हा घेऊन पडू नये मला हे म्हणालो.
मोठा आहे.
आणि आमची बॅटरी तर बंद पडली म्हणून सांगितलो, बॅटरी बंद पडली म्हणून सांगितलो.
अजून बोल पटकन, अख्खी चढायला मी अख्खा आहे भाऊ लिटरली. का बरं?
तर सध्या मोबाईलच्या ह्याच्यावर चालवलो आणि ह्याचा पण येणार नाही.
बोल पटकन ग.
तर चला बघू वरी. हा भाऊ खालून पर्यंत रेलिंग नाही, इथं आल्यावर रेलिंग आहे धरायला हाताला. नाही तर बघू शकता की अशा खतरनाक पायऱ्या आहेत. मी मोबाईलची न रिस्क घेता थांबून शूट शूट घ्याला, कारण जर चढायला गेलो मोबाईल तर निसटायचे चान्सेस आहेत, म्हणून दमाने घ्यालो. तर चला पोरं आपले पुढं गेलेत, मला थांबूनच नाही तर लय शिवाजी तर खाली. तर मित्रांनो आता आपण इथं वर चढलाव आणि व्लॉग करायचं मी विसरून गेलतो.
अबे ते मधले येणार नाहीत ना
तर इथं आल्यावर आपण टेंट लावल्या
आथ्या,
हा
आणि खाल्ल्या पण.
तू येणार नाहीस ना वर?
आम्ही चिवडा आणल्या होत्या, चिवडा
नाही.
तुझे ग्लव्स दे मला.
खाल्ल्या चिवडा खाल्ल्या आणि टेंट लावलो, पण ही टेंट आम्हाला बसलाच नाही.
हा
बसला नाही म्हणजे काय आता पाचशे रुपयामध्ये फाईव्ह स्टार हॉटेल येणार यांना याच्या आईला.
अरे टेंट बसीत आलं नाही,
ए ते काढ ते थोडं टाक, काढ ते.
आम्हाला टेंट तर बसीत आलं नाही.
भाऊ ते थोडं वेंटिलेशन दिलं असते.
माझ्या
थंडगार वार गेले भेंड. खतरनाक नाही म्हणते बस, लई खतरनाक थंडी. आता वरी कसं जाऊ याचा लई मोठा प्रश्न पडलाय. कसा आहे भाऊ थंडी कशी आहे भाऊ सांग की बा, थंडी कशी आहे?
स्वेटर आहे, ब्लँकेट भी आहे, समजा अंगावर आहे.
तरी पण गार गार वाटायलंय. ही तर ही तर भाऊ सोड. फायनली वरी चालला भाऊ. थंडी तर माहित आहे म्हणजे हा थंडी कशी आहे भाऊ?
भाऊ आता विहिरीवरलं पाणी काढायला गेलतो. आबा बाबा बाबा आ
भाऊ आमचा टेंट बघा कसा हलाला उग. ही बघा ही कसा हलालय. थंडी म्हणतात ना.
जत्रा आत्या आत्या. अरे नाही, लय मोठा व्हिडिओ होते, मग मेमरी भरून जाते
ए सिध्या वरी.
तुमच्या. तर मित्रांनो, आता आपण कळसुबाईचं दर्शन घेऊन खाली उतरलो आणि वरी जाताना तर काही करमत नाही, कारण थंडी.
रात्री म्हणजे कसं आहे, आम्हाला उठू पण वाटत नव्हतं. मी तर म्हणलं की मी वरच येणार नाही, तरी पण कसं आहे, पोरांनी मला वर घेऊन कसं तरी चढले.
हा,
फार डेंजर होता ट्रेक.
मागे
बघू शकता आता आम्ही खाली आलेलो आहोत आणि या साईडला पूर्ण लिटरली पूर्ण आता तिथून दिसत आहे की नाही की पण आमच्या डोळ्याला खूप चांगले दिसत आहे.
झालेला आहे. हा
सो आम्हाला आम्ही तुम्हाला एकदा टेंटचा व्ह्यू देतो.
हा, टेंटचा व्ह्यू देतो.
हा, सो आता इथं बघू शकता, हे आमचा टेंट आहे. इथं आम्ही रात्र काढली होती. रात्री वाटत होतं की कुठं झोपायला लागले, पण आता सकाळी दिसायला ऑलमोस्ट मैदानच आहे. आणि बघायला गेलं तर हे बघा पूर्ण. पहिले तर आपण ते तिथं हे कळसुबाईचं शिखर आहे मेन, तिथं आम्ही पूर्णपैकी सनराईज पाहिलेला आहे.
वर आहे मग.
हिंदीमधून हिंदीमधून
तर आता खाली उतरलो आम्ही, पण आम्हाला रात्री जे आहे ना रस्ते दिसले नाही, तर म्हणून आम्हाला काय वाटलं नाही.
अभ्यास चालू आहे की रे
होय
अभ्यास आहे सी आहे भाऊ रित्या.
आपली
काय करायचं?
होय भाऊ, आपण रात्री अरे चल की
तिथं काय म्हणा होती माणसं बसलीत का
पोर पोर बसले तिथं.
तिथं एकदम खाली.
तर आम्हाला रात्री रस्ते रात अंधार असल्याने काहीच दिसले नाही, तर आम्हाला कळालंच नाही. पण आता जे हसा दिसालय
अरे वा भाऊ, कसला व्ह्यू आहे.
रेलिंग्सवर माकड आहेत ना, रेलिंग्सवर माकड आहेत ना.
बाहेर फोटो काढतो का?
या
आणि आम्हाला आम्हाला असं कळालं की रेलिंग्सवर आता माकड आहेत, तर आम्हाला जपून जावं लागेल.
इकडे फोटो दे काढतो.
आणि इथं आता भाऊ आमचा प्रोफेशनल ट्रेकर
भाऊ वारे.
रेते भाऊ व्यवहारे यांची फोटोशूट चालू आहे. वा, खतरनाक आले भाऊ. तर आता आपण इथं टेंट लावला होता आणि हा टेंट काढलाय सध्या आणि पिशवीमध्ये टाकून आता इथून खाली निघालो. तर आता काय जण म्हणाले तिथून लय पाय निसतात, दमानं चलावं लागते, काय नाही, तर काय होते काय नाही आता बघू. भाऊ मस्त शेकत बसलाय. भाऊ तोंड दाखव. भाऊ मस्त शेकत बसला. रात्री शेकले नाही, सकाळी उठून आता ऊन पडल्यावर शेकाली तरी मग.
म्हातारे म्हातारे माणसं होते बघ.
आता जाऊत खाली त्या काकूला डब्बा करायला सांगूत आपण, म्हणजे आपल्याला जेवायला. आणि हे हे जे लेकरं आहेत, हे लेकरं दररोज येणं जाणं करतात खालून वरीपर्यंत.
मेन रेलिंगलाच माकड आहेत मग.
राहू दे. काय नाव काय तुझं?
चला रे
अरे भी आली ती आम्हाला, आम्हाला भी आली ती आता सध्या.
ए बिना कॅच पकडलं चल रे.
भाऊ इकडे ये तू. हिचं काम झालं, पाच बारा पडले. हा तर आम्ही खाली उतरताना इथं लय माकड आहे इथं.
ए हा हा ठेव त्या ठेव, मोठा आलंय.
ही बघा माकड, ही बघा माकड भोंडा घालत आता पूर्ण. म्हणजे आता इथून खाली पण सगळीकडे माकड आहे इथं. आता अवघड ठिकाणी अंगावर उडी मारू नये हीच इच्छा. काय हा हो.